Difference between sexual reproduction आणि asexual reproduction. Asexual reproduction आपण कंप्लीट केलं, आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शन सुरू करायचं आहे. त्याआधी आपल्याला बघायचं आहे difference difference between sexual reproduction आणि असेक्शुअल रिप्रोडक्शन, म्हणजे दोघांमधला डिफरन्स. आता बघू, पहिले बघू फीचर्स, नेमकं दोघांमध्ये काय काय फीचर्स आहे, नंतर डिफरन्स बघू. जसं नंबर्स ऑफ पॅरेंट पहिला फीचर्स, नंतर आहे गॅमेट्स. गॅमेट्स हा बायोलॉजिकल बायोलॉजीमध्ये एक वर्ड वापरता सेलला, कोणत्या सेलला, जर जे सेक्स सेल असतात त्याला हा शब्द वापरतात. रिप्रोडक्शन मधून ज्या गोष्टी रिप्रोडक्शन मधून रिप्रोडक्शन तुम्हाला माहित आहे आता नवीन उत्पन्न होणारा स्पेसिस रिप्रोडक्शन, असेक्शुअल आणि सेक्शुअल. सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय राहतात, दोन पॅरेंट राहतात, एक राहते मेल आणि एक राहते फिमेल. मग या मेलच्या मेलचा एक राहतो सेल आणि एक फिमेलचा एक सेल राहतो, हा नाही. या सेल पासून बनतो झायगोट, याला काय म्हणतात, झायगोट. झायगोट या दोघांपासून बनतो झायगोट. हा झाला मेल सेल आणि हे झाला फिमेल सेल. समजलं आता? मेल सेल आणि फिमेल सेल पासून बनते झायगोट, त्याला समोर एम्ब्रियो पण म्हणतात. वेगवेगळे शब्द आहेत, लक्षात ठेवायचा. जर तुम्हाला मग या मला सांगायचंय तुम्हाला मेल सेल आणि फिमेल सेललाच काय म्हणतात, गॅमेट्स. काय म्हणतात, गॅमेट. त्याच्यानंतर मी जर शब्द वापरला मेल गॅमेट फिमेल गॅमेट, लक्षात ठेवायचं. मेल गॅमेट म्हणजे मेल सेल, कोणता सेल तर मेल सेक्स सेल, है ना. फिमेल गॅमेट लक्षात ठेवायचं. गॅमेट शब्द वापरणार आता बायोलॉजिकल मध्ये गॅमेट सायंटिफिक शब्दामध्ये याला गॅमेट्स म्हणतात. क्लिअर? फर्स्ट फीचर आहे नंबर ऑफ पॅरेंट. बघू दोघांमध्ये नंबर ऑफ पॅरेंट किती आहे. ऑफस्प्रिंग, ऑफस्प्रिंग तुम्हाला माहित आहे, माहित आहे ना? ऑफस्प्रिंग माहिती आहे तुम्हाला, जे नवीन तयार होतो त्याला काय म्हणतो आपण, ऑफस्प्रिंग बायोलॉजिकल लँग्वेज मध्ये, है ना. डायरेक्ट त्याला काही नाव थोडी असते, पहिले ऑफस्प्रिंग म्हणतात. नंतर नंतर आहे लास्टला स्पीड, स्पीड ऑफ रिप्रोडक्शन. सगळ्यात स्लो कुठले होते, फास्ट कुठले होते, रिप्रोडक्शनची स्पीड. नंतर आहे एक्झाम्पल. हे झाले total five characteristics, five features of the difference. आता बघू डिफरन्स बिटवीन असेक्शुअल रिप्रोडक्शन आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन. आपल्याला सेक्शुअल रिप्रोडक्शन स्टार्ट करायचं आहे. आपण असेक्शुअल कंप्लीट बघितलं, बडिंग, फ्रॅगमेंटेशन, है ना, स्पोर फॉर्मेशन, हायड्राचं एक्झाम्पल बघितलं, अमिबाचं एक्झाम्पल बघितलं. पहिला फरक कसा आहे, नंबर्स ऑफ पॅरेंट. असेक्शुअल मध्ये numbers of parent one, only one, single parent राहत आहे ना. जसं की आपण एक्झाम्पल मध्ये बघितलं अमिबा सिंगल राहतो, दोन पार्ट होतात फिजन, दुसरे दोन अमिबा तयार झाले. का डोकलाच काम. चला मग पहिला फीचर आहे नंबर ऑफ पॅरेंट. मग असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पॅरेंट्स वन, दोघांमधला डिफरन्स. आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये टू पॅरेंट्स. किती पॅरेंट राहतात, दोन, मेल अँड फिमेल. पहिला डिफरन्स समजला, क्लिअर? चला सेकंड फीचर्स आहे गॅमेट. सेकंड फीचर्स काय आहे? गॅमेट. याला डोकं लावायचं काम नाही. पॅरेंट सिंगल एकच आहे. नो इन्व्हॉल्व. याच्यामध्ये गॅमेट इन्व्हॉल्व आहेत का? नाही, कारण सिंगल पॅरेंट आहे. याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत का? आहे. Yes, involve gametes, male and female gamete. Clear झालं? गॅमेट, गॅमेट्स म्हणजेच काय? त्याला काय म्हणतो आपण? Sex cell. गॅमेटलाच काय म्हणतो आपण? सेक्स सेल. मेल गॅमेट आणि फिमेल गॅमेट. चला, एवढं समजलं आता. चला, पहिला फीचर्स, दुसरा फीचर्स गॅमेट्स, तिसरा फीचर ऑफस्प्रिंग. हा हा जो ऑफस्प्रिंग आहे identically to parent, same exact parent सारखा असतो. कोणत्या रिप्रोडक्शन मध्ये? असेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये पॅरेंट सारखा आयडेंटिकली. समजा फॉर एक्झाम्पल एक रोज प्लांट असेल, रोजच्या प्लांटचं तुम्ही स्टेम ब्रेक केले, व्हेजिटेटिव्ह प्रोपागेशन, नवीन रोजचं प्लांट आलं सेम पॅरेंट सारखं, तर डोकं लावायचंच काम नाही. अमिबा मायक्रोस्कोप मध्ये तुम्ही बघू शकता, किंवा अल्गी घ्या, कुठलाही घ्या, हायड्रा घ्या, कट होते सेम पॅरेंट सारखा दिसते, कारण पॅरेंटचे एक बॉडी ऑर्गन म्हणून तयार होतो, सेम पॅरेंट सारखा असतो. बट सेक्शुअल रिप्रोडक्शन मध्ये काय डिफरंट फ्रॉम पॅरेंट, पॅरेंट पेक्षा थोडा डिफरंट असतो, जेनेटिकली व्हेरिएशन असतात त्याच्यामध्ये. तुम्ही एक्झॅक्ट तुमच्या पॅरेंट सारखं दिसत नाही, शंभर पर्सेंट कॉपी दिसत नाही. हा जेनेटिकली सेम असतात काही प्रमाणामध्ये, हाईट, स्किन कलर, साऊंड वगैरे असं. मग काय different from parent. Sexual reproduction मध्ये काय होते, गॅमेट असल्यामुळे different from parent, parents gametes variation. कशामुळे? तर त्याच्यामध्ये जीन्स व्हेरिएशन असते. जीन्स व्हेरिएशन असल्यामुळे स्ट्रक्चर थोडं वेगळं राहते. समजलं? मग असंच कुठल्याही याच्यामध्ये, मग मँगो असू द्या, मग समजा फॉर एक्झाम्पल स्पीड आहे, कोणती स्पीड फास्ट आहे? असेक्शुअल, एकदम fast. Yeast cell, amoeba cell, नंतर अल्गी वगैरे पटकन कट होतात, फास्ट ग्रो होतात. म्हणजे सिम्पल तुम्हाला माहित आहे, asexual reproduction is the fast process आणि sexual reproduction is the slow process. हे स्लो प्रोसेस आहे. उद्यापासून आपण हे बघणार आहे, सेक्शुअल रिप्रोडक्शन स्लो प्रोसेस आहे, हे फास्ट आहे. समजले का? म्हणून याला म्हणतात प्रिमिटिव्ह रिप्रोडक्शन सिस्टीम, म्हणजे आधी आलेली आहे ना, नंतर डेव्हलप होऊन लिव्हिंग मध्ये सेक्शुअल रिप्रोडक्शन झालं. नंतर एक्झाम्पल याच्यामध्ये आहे मग बॅक्टेरिया, अल्गी, अमिबा, हे सगळं तुम्हाला माहित आहे. जसं की fusion, budding, vegetative propagation are example of the sexual reproduction. Asexual reproduction example flower producing, जेवढे पण फ्लावर प्रोड्युसिंग प्लांट आहेत, सीड प्रोड्युसिंग प्लांट आहेत, ते काय करतात? असेक्शुअल रिप्रोडक्शन की सेक्शुअल रिप्रोडक्शन? सेक्शुअल रिप्रोडक्शन. मग त्यामध्ये ह्युमन बिंग असू द्या, मँगो ट्री असू द्या, हे आहे example of the sexual reproduction आणि हे आहे example of the asexual reproduction. Difference between asexual reproduction आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन कशा कशामधला डिफरन्स आणि सेक्शुअल. पहिला